कळमना A P M C market यार्डमध्ये शेतकरी तसेच अडतिया बांधवांना होत असलेल्या असुविधेबद्दल युवा अडतिया सब्जी असोसिएशनने मंडी प्रशासनावर ठपका ठेवून त्वरित मंडी यार्ड परिसरात सुविधा पुरविण्याकरिता पणन अधिकाऱ्यास निवेदन सादर केले. निवेदनानुसार कळमना मंडी यार्ड परिसरात नवीन रोड निर्मित करणे, यार्डमधील शेडचे रिपेअर करणे, मृत्यू झालेल्या अडतियाच्या वारसदारास परवाना ट्रान्सफर करून देणे, नवनिर्मित यार्डमधील गाडे रिपेअर करून परवाना धारकांना देणे यासारख्या समस्यावर युवानेते शरद सरोदे यांची प्रतिक्रिया.
कृषी उत्पन्न बाजार समिती कळमनाबद्दल नेहमीच तुम्ही आंदोलन करत असता. आता सध्या तिथे असुविधा आहे, अ, किसान शेतकरी वर्गाला सुविधा मिळत नाही आहे, त्यांचा लायसन्सचा मोठा इश्यू आहे, यावर काय म्हणणं?
मी युवा अडतिया सब्जी असोसिएशन कार्याध्यक्ष शरद सरोदे. मागील काही दिवसापासून आपण बघत असाल, पत्रकारांच्या माध्यमातून आम्ही समोर बाब आणून राहिलो. A P M C ही एशिया खंडाची सगळ्यात मोठी मंडी आहे आणि तिथे A P M C मध्ये रोड सोडा, खड्डे इतके झालेले आहे का किचड इतका जमलेला आहे की जितके लाखो लोक तिथे जे भाजीपाला घ्यायला येतात आणि पूर्व विदर्भातून सगळे लोक भाजीपाला इथनच जातात पूर्व विदर्भाला, तर तिथे या आल्यानंतर त्यांना किचड आणि गंदगी, मच्छर आणि असुविधा इतकी झालेली आहे की ते जितके पण अधिकारी नेमलेले आहे त्यांना पण आम्ही मागे तुम्ही बघितलं असाल तर किचडामध्ये तिथले जे आहे बांधकाम अधिकारी मदनजी केदार, बाजार निरीक्षक आहे, ते त्यांना पण किचडामध्ये फिरवलं, तरी तरी पण त्यांना काही म्हणजे त्यांच्या कानावर काही जू नाही चालली. त्यांना इतकी लाज शरम नाही की आपण किचडामध्ये चाललो आणि तोच किचड डेली जे इथं व्यापारी येतात आणि अडतिया बंधू राहतात त्यांना त्यामध्ये वावरावं लागतात, सहन करावं लागतात, पण त्यांनी त्याची सुविधा काही करून आतापर्यंत दिली नाही.
मृत्युमुखी पडलेल्या अडतियांच्या परिवारांना त्यांचे लायसन्स ट्रान्सफर होत नाही असाही एक आरोप नेहमी बाजार समितीवर लागत असतो, यावर तुमचं काय मत?
काही दिवसा अगोदर आम्ही सभापतीकडे गेलेलो होतो, निवेदन नेलेलं होतं सभापतीला. त्यांना सांगितलं की पन पन्नास वर्षापासनं जेव्हापासनं ही मंडी इकडे आली त्याच्या अगोदरपासनं ते लायसन धारक आहे आणि मग त्यांची मृत्यू झाली तर अधिकार त्यांच्या मुलाचा राहते, त्यांच्या परिवाराचा राहते. पण हे लोक काही घोळ करून A P M सीतले जे बाजार समितीचे लोक घोळ करून त्यांचं लायसन रिन्युअल नाही होऊ देऊन राहिले आणि रिन्युअल न करता एक तर लायसन त्यांचं रिन्युअल करत नाही. आपण बघा, गव्हर्नमेंटमधली कोणी पण नोकरी असेल ते त्यांच्या परिवाराला दिली जातात. पण ही apmc मध्ये हे बाजार समिती बसलेली आहे, ही इतका बा इतका घोळ करून राहिली की त्यांच्या परिवाराला ती लायसन रिन्युअल त्यांच्या नावाने ट्रान्सफर करून देत नाही आहे.
नवीन जे गाळे बांधकाम करण्यात आलेले आहे बाजार समिती मार्फत, त्या गाळ्यांचा उपयोग अजून होत दिसत होताना दिसत नाही आहे किंवा ते गाळे ज्यांना आवश्यक आहे त्यांना मिळताना दिसत नाही, यावर तुमचं काय मत आहे?
यावर जे नवीन गाडे बनवलेले आहे यावर हा सगळ्या अडतिया बंधूंचा पैसा लागलेला आहे. जे शेषच्या रूपामध्ये हे पैसा घेतात आमच्याकडनं, ते त्याच पैसाला त्याच पैसाला यूज करून ते गाडे बनवलेले आहे. पण आपण बघाल आता त्याचे सेटर पण उखडलेले आहे आणि ते खंडर बिल्डिंग खंडर होऊन राहिलेली आहे. कारण की यांनी ते गाड्या बनवायच्या समोर जोश दाखवला. आमचे सभापती अहमद भाई आणि त्यांची जे बॉडी आहे त्यांनी सगळ्यांनी जोश दाखवला गाडे बनवता वेळी. आमचा आरोप हा आहे की जे गाड्या बनवताना तितक्या वर्षापासून ते गाड्या बनलेले आहे, तुम्ही वाटप का बरं नाही करून राहिले? गाड्या बनवताना तुम्ही जे फाईल उघडली, तुम्ही जो पैसा लावलेला आहे, मग का त्याच्यामध्ये तुम्हाला घोळ करायचा होता म्हणून तुम्ही ते गाडे बनवले? पैसा खायचं होतं, कमिशन खायचं होतं, आणि ते कोणाचे कमिशन आहे, पैसा कोणाचा आहे? आमच्या शेतकऱ्या बंधू जे माल आणतात, जे अडतिया जे अडतिया राहतात, ज्या ज्यांच्या आधारे शेष भरतो आम्ही त्यांना, त्या पैशांनी ते बनवलेलं आहे. यांनी तर अगोदर पहिले अगोदर शेतकऱ्यांचे बघितलं पाहिजे. जे माल आणतात ते सुविधा दिली पाहिजे. पावसाळ्यात ते माल पूर्ण ओले होतात, खराब होतात. यांनी एक काम केलं पाहिजे की ते गाडे बनलेले आहे तिथे तात्पुरतं त्यांनी ट्रान्सफर केलेलं पाहिजे. रस्त्यावर माल विकतात, किचडामध्ये बसून अडतीय बंधू माल विकतो, पण यांना थोडीशी पण लाज शरम नाही. त्या कारणाने युवा अडतिया सब्जी असोसिएशन यांच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की यांनी काम अगर नाही केलं, कळमना मंडीमध्ये अर्थसुविधा नाही लावली, त्यांनी क्लीननेस नाही ठेवली, किचडामध्ये त्यांनी रोड नाही बनवले किंवा त्यांनी लायसन रिन्युअल नाही करून दिले, ज्यांचे मृत लायसन आहे त्यांना त्यांच्या परिवाराला लायसन नाही दिले, आणि जे बाहेर रस्त्यावर बसलेले अडतिया बंधू आहे त्यांना व्यवस्थित जागा देऊन त्यांना दुकान देऊन त्यांना बसवलं नाही. आणि एक आरोप माझा हा पण आहे की जितके यांच्याकडे लायसन धारक आहे ह्या लोकांना हे पर्याय दुकान देऊ शकले नाही, आतरवरी पर्याय बाजार भरू शकला नाही कळमना मंडीमध्ये, पर्याय दुकाने नाही दिली आहे त्यांनी. यांची कमी इतकी आहे की यांनी रस्त्यावर बसवलेलं आहे सगळ्या लोक अडत्यांना पावसामध्ये. जेव्हा तुम्ही दुकान देऊ शकत नाही अडत्यांना, जेव्हा तुम्ही तिथली सुविधा बरोबर करू शकत नाही, तर मग तुम्ही जे लायसन धारक अगोदरचे आहे पहिले त्यांना दुकाने द्या, त्यांची सुविधा बघा, त्यानंतर उरलेली दुकान तुमच्याकडे राहील तेव्हा तुम्ही मग ते लायसन दुसरे जे नवीन लायसन आहे ते बनवा. म्हणून आमच्या त्यांना एक आता वालदे साहेबांना जे जे पणन अधिकारी आहे त्यांना निवेदन होतं की साहेब तत्काळ रूपात तुम्ही पत्र पाठवून जितके पण नवीन लायसन बनवण्यात येत आहे त्यांना विराम लावा, त्यांना रोखठोक लावा, आणि जितके मृत लायसनवाले आहे त्यांच्या परिवाराला न्याय द्या, त्यांच्या लायसन त्यांना ट्रान्सफर करून द्या.
आणि रस्त्याचे बांधकाम आणि ही सगळी सुविधा तुम्ही एक मीटिंग लावून एक सगळ्या अडत्यांना बोलून सगळ्यांची विचार विचारपूस करून त्यामध्ये निर्णय घ्या.